नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, arvik academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी sambhaji thange सर आपलं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आत्ताच्या सेशनमध्ये पाहणार आहोत इयत्ता 8वीचा पेपर सेकंड याची ॲन्सर की. तर मराठी हा विषय आहे पहिला आणि मराठी विषय हा कोणाचा आहे तर इंग्लिश मीडियमचा आहे. त्याच्यानंतरच्या 26च्या नंबरच्या पुढचे जे प्रश्न आहेत 26 ते 75 ते सर्वांसाठी आहेत, म्हणजे इंग्लिश माध्यम, मराठी माध्यम, त्याचबरोबर सेमी माध्यम. आणि 25 प्रश्न जे आहेत ते इंग्लिश माध्यमासाठी आहेत. ही सूचना लक्षात घ्या. आता ही जी ॲन्सर की आहे, ही ॲन्सर की तयार करण्यासाठी आमचे मित्र सांगळे सर यांनीही बरीच मोलाची मदत केली, त्यामुळे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो या व्हिडिओतून. त्यानंतर पहिला प्रश्न आपण पाहूया 1 नंबरचा. तर 1 नंबरचा प्रश्नाचं उत्तर काय आहे पहा, इथं प्रश्न तुम्हाला दिसेल. 1 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 नंबर पर्याय, तृप्ती होणे. ठीक आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबर, सुखासाठी वाट पाहावी लागल्यावर. 3 नंबरचा आहे 4 नंबर ऑप्शन, 1 मिनिट, 4 नंबर ऑप्शन तो आहे हा, वाट पाहण्यात भीती, दुःख व काळजी वाटते. त्यानंतर 4 नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे 1 नंबर, खर या शब्दाचा समानार्थी शब्द गाढव. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया 5 नंबरचा. 5 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबर पर्याय. त्यानंतर 6 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 नंबर पर्याय. 7 नंबरचा जो आहे त्याचा आहे 1 नंबर पर्याय. त्यानंतर <clears throat> 8 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबर पर्याय. त्यानंतर पुढचा प्रश्न 9 नंबरचा आहे, त्याचा आहे 3 नंबर पर्याय. 9 नंबरच्याचं 1 मिनिट, 9 नंबरचा जो आहे त्याचा आहे 3 नंबर पर्याय. त्यानंतर <clears throat> 9 number जो आहे त्याचा 3 आहे. 10 नंबरच्याचं जे आहे ते 1 आहे. त्यानंतर 11व्या नंबरचे 2 उत्तर आहे, अचूक 2 अचूक सांगितले त्यांनी. तर 11व्या नंबरचं उत्तर आहे 2 नंबर आणि 4 नंबर. त्यानंतर 12व्या नंबरचा आहे, पुढे 12वा प्रश्न आहे पहा, 12व्या नंबरचा आहे 3 नंबर पर्याय. त्यानंतर पुढे 13व्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबर पर्याय. नंतर 14व्याचं आहे 1 नंबर पर्याय. 15व्याचं आहे परत 1 नंबर पर्याय. नंतर 16व्या नंबरचं पाहू, 16व्या नंबरचं आहे 3 नंबर पर्याय.
त्यानंतर 17व्या नंबरचं 4 नंबर पर्याय. त्यानंतर 18व्या नंबरचं 1 नंबर पर्याय. त्यानंतर 19व्या नंबरचं 4 नंबर पर्याय. पुढे 19 नंबरचं <clears throat> 4 number पर्याय. नंतर 20व्या नंबरचं 2 नंबर पर्याय. त्यानंतर 21व्या नंबरचं 2 पर्याय होते पहा, 2 अचूक <clears throat> शोधा. तर 21चं होतं 2 नंबरचा पर्याय आणि 4 नंबरचा पर्याय. त्यानंतर पुढचा 22 नंबरचा जो प्रश्न आहे तो थोडासा फेंट दिसतोय मला, तर मी पर्याय वाचून दाखवतो हा त्याच्यामुळेच. तर 22 नंबरचा जो आहे तो 1 नंबर पर्याय आहे. तर खेळ आणि खेळाडू यातील चुकीची जोडी हॉकी महेश भूपती ह्या चुकीची जोडी आहे, बाकीच्या बरोबर आहे. त्याच्यानंतर <clears throat> पुढचा आहे 23 नंबरचा पर्याय, हाही जरा फेंट दिसतोय म्हणून वाचून दाखवतो. स्वच्छंदी मन काय पसरवत आहे? तर 23व्या नंबरचा पर्याय आहे 4 नंबर पर्याय. ठीक आहे, तो काय आहे? आठवणी. त्याच्यानंतर कवितेतील मुलीच्या डोळ्यात अश्रू काय येतात? 24व्या नंबरचा प्रश्न, त्याचं उत्तर आहे 3 नंबर पर्याय. 25व्या कवितेतील वर्णनानुसार अयोग्य विधान कोणते? 2 अचूक विचारले होते, तर 25चं पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, हे आहे. मखमली गवतावर मन निवांत निद्रा घेते आणि मोठेपणी काही कटू आठवणी एकवटल्या जातात. हे मुद्दामून वाचून दाखवले प्रश्न, कारण ते अस्पष्ट होते जरा थोडेसे. आता जाऊया सगळ्यांचा कॉमन असणारा सेक्शन, बुद्धिमत्ता, इंटेलिजन्स टेस्ट म्हणतो त्याला आपण, सेकंड सेक्शन. आता हाच प्रश्न मराठी मीडियमनी त्यांच्या याच्यात पाहायचा आहे, फक्त आकृतीवरून लगेच कळेल. ठीक आहे, तर 26 नंबरचा जो आहे त्याचं आहे करेक्ट ऑप्शन सेकंड. त्याच्यानंतर पुढचा आहे 27 नंबरचा प्रश्न, त्याचं जे उत्तर आहे ते 2 विचारले होते, 2 अल्टरनेटिव्ह, पहा 2 करेक्ट अल्टरनेटिव्ह. तर 27चं आहे 2 आणि 27चं 2 आणि 3, 2 आणि 3, फ्रायडे थर्सडे. त्याच्यानंतर पुढचा आहे 28चा 2 नंबर ऑप्शन. एक मिनिट हा, 28चा 2 अँड 27चा जो आहे तो 2 3 बरोबर आहे, आणि 28 जो आहे त्याचा 2 आहे बरोबर आहे. 29चा 3 नंबर ऑप्शन आहे, पाहूया 29चा, 29 इथे आहे बघा, 29चा किती आहे, 29चा 3 नंबर ऑप्शन. त्याच्यानंतर 30चा 2 नंबर ऑप्शन. ओके, त्यानंतर पुढे तो प्रश्न पाहायचा आहे फक्त, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल, टिक मार्क करून घेऊ शकता तुम्ही. 31 जो आहे त्याचा आहे ऑप्शन नंबर 2, 31चा ऑप्शन नंबर 2. 33चा आहे ऑप्शन नंबर 4. त्याच्यानंतर 33चा येतो आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढचा आहे 34, 34 जो आहे त्या 34चं ॲन्सर येतं आहे तुमचं 4 नंबर ऑप्शन. त्याच्यानंतर 35, 35चा 2 नंबर ऑप्शन, 554, 554 तो आहे. त्यानंतर पुढे जाऊ 36, 36चा जो आहे तो आहे 36चा 4 नंबर ॲन्सर. त्यानंतर 37चा आहे 1 नंबर ॲन्सर. त्याच्यानंतर पुढचा आहे 38, 38 जो आहे त्या 38चा ऑप्शन आहे 3 नंबर ऑप्शन. त्यानंतर 39 आणि 40, 39चा जो आहे 39चा 1 नंबर ऑप्शन. माझा जो सेट कोड आहे तो डी आहे आणि डी सेट कोडचे ॲन्सर मी सांगितलेत, मग तुमच्या याच्यात पाहून घ्या, चेक करा फक्त. त्यानंतर 40 नंबर जो आहे, 40 नंबरचे 2 करेक्ट ॲन्सर विचारले होते 2, तर त्याचा आहे 3 अँड 4, 3 अँड 4 आहे पहा, 3 अँड 4. ठीक आहे. त्यानंतर 41 हे पाहिजे, सेट कोड डी दिलेला आहे, हे इथे दिसेल तुम्हाला सेट कोड डी, तो आहे माझा. ठीक आहे. <clears throat> नेक्स्ट 41, 41चा करेक्ट ऑप्शन जो आहे तो आहे 2 नंबर ऑप्शन. एक मिनिट, 41चा जो आहे तो आहे 2 नंबर ऑप्शन. त्यानंतर 42चा आहे 1 नंबर ऑप्शन. त्यानंतर 43 जो आहे तो 43चा 2 नंबर ऑप्शन, 44चा 1 नंबर ऑप्शन, 43चा दिला आहे तुम्हाला 2, 44चा 1, त्यानंतर 45चा 4. ठीक आहे. नंतर 46 जो आहे त्या 46चा आहे 1 नंबर ऑप्शन. नंतर पुढे 47, 47चा <clears throat> 2 answer आहे, 2 करेक्ट अल्टरनेटिव्ह म्हटलं आहे पहा. मग 2 करेक्ट अल्टरनेटिव्ह म्हटलं तर 47चं ॲन्सर तर 2 नंबर, 2 नंबर आणि 4 नंबर हे येतात. त्यानंतर पुढे 48, 48चा जे आहे तो आहे 1 नंबर ऑप्शन, 49चा आहे 2 नंबर ऑप्शन. त्यानंतर पुढे 50 नंबर जो आहे त्या 50 नंबरचा आहे 4 नंबर ऑप्शन. हे पहा इथे 4 नंबर ऑप्शन. नेक्स्ट 51, 52 पाहू. 51चा आहे 1 नंबर ऑप्शन, 51चा 1 नंबर ऑप्शन, 52चा 3 नंबर ऑप्शन, 52चा 3 नंबर. त्याच्या पुढे आहे 53. तर 53 जो आहे त्या 53चा 1 नंबर ऑप्शन 23. त्याच्यानंतर 54चा आहे दोन ऑप्शन आहे, टू करेक्ट ॲन्सर म्हटलं आहे. तर 54चा जो आहे तो आहे 1, हा 1 अँड 2, 1 अँड 2 हा आहे, 1 अँड 2. ठीक आहे. तर दोन जेव्हा प्रश्न दोन पर्याय विचारतात तेव्हा दोन्ही पर्याय तुमचे बरोबर पाहिजे तरच मार्क भेटतात. एक चुकला एक बरोबर ह्याला मार्क भेटत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर 55, 55चा 3 नंबर ऑप्शन. त्यानंतर पुढे 56 आहे. 56चा काय देतो आहे? 4 number option. त्याच्यानंतर नेक्स्ट 56चा आताच दिलेला आहे. 56चा काय आहे? 4 number option. Okay. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला दिसेल 57 नंबर. 57चा आहे 2 नंबर ऑप्शन, 2 नंबर ऑप्शन 57ला. त्यानंतर 58, 58चा जो आहे तो आहे 4 नंबर ऑप्शन हा आहे. त्यानंतर 59, 59चा जो आहे तो आहे दोन करेक्ट ऑप्शन शोधायचे होते 59चे. 1 नंबर ऑप्शन आहे आणि 2 नंबर ऑप्शन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 60 नंबरचा क्वेश्चन, 60 नंबरच्या क्वेश्चनचा 3 नंबर ऑप्शन आहे तो बरोबर आहे. त्यानंतर 61, 61 जो आहे त्या 61चा, 61 जो आहे त्या 61चा option number 1, not finding in the group. ठीक आहे नाही? 61 झाला. 62चा 2 नंबर आहे. त्याच्यानंतर पुढे काय 63, 63चा 4 नंबर ऑप्शन. नंतर 64 जो आहे त्याचा आहे 1 नंबर ऑप्शन, 64चा 1. नंतर 65, 65 जो आहे त्या 65चा आहे 3 नंबर ऑप्शन. 66 जो आहे त्या 66 आहे, 66 हा आहे 66. आता हा जो 66 आहे हे पहा, 66 जो आहे त्या 66चे ॲन्सर आहे 2 नंबर ऑप्शन. त्यानंतर 60 पिरॅमिडवर होता तो क्वेश्चन. 67 जो आहे 67चा एक 4 नंबर ऑप्शन आहे. 68, 68चा आहे दोन ॲन्सर शोधायचे होते, टू करेक्ट ॲन्सर म्हणलं आहे. त्यातलं 68चं पहिलं आहे 1 आणि दुसरं आहे 4, 1 अँड 4. नेक्स्ट पुढे 69 पाहू. 69 mirror image, 69चा आहे 1 नंबर ऑप्शन. त्याच्यानंतर 70चा आहे 4 नंबर ऑप्शन. ठीक आहे. नेक्स्ट पुढे 70 झाल्यानंतर 71चं ॲन्सर पाहू. 71 जो आहे वेन डायग्रामवर होता, हा पण घेतला होता वेन डायग्रामचा. तर तो वेन डायग्रामचा जो आहे 71, त्याचा आहे 2 नंबर ऑप्शन. त्यानंतर 72चा आहे 4 नंबर ऑप्शन. त्यानंतर 73, 73चा जो आहे त्या 73चं ॲन्सर आहे 1 नंबर ऑप्शन. 74चं सुद्धा 1 नंबर ऑप्शन. त्याच्यानंतर 75, 75चा आहे 4 नंबर ऑप्शन, 4 नंबर 4. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती आपली ॲन्सर की. आणि ही जर ॲन्सर की तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर देखील करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.